नमस्कार, डी आर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. धाराशिव जिल्ह्यातील कात्री हे गाव आहे. कात्रीमधील बिभीषण कदम यांची ही एक ते दीड एकर एक ते दीड एकराची द्राक्षाची बाग आहे आणि तुम्ही जर बाग बघितली तर अप्रतिम असा माल लागलेला आहे आणि तोही एक नंबर क्वालिटीचा. तर तो माल त्यांनी कसा जोपासला आहे, त्यासाठी कुठल्या फवारण्या केल्या आहेत किंवा त्या बागाची कशी काळजी त्यांनी राखलेली आहे, त्यासाठी कुठला रोग जर पडला तर तो कसा ओळखायचा, त्यावर कुठलं औषध फवारायचं, ह्या काही त्यांच्या काही म्हणजे हे असतील फवारण्या असतील, त्या फवारण्यासाठी इतर शेतकऱ्यांनी त्याची बागाची काय दक्षता घ्यावी जेणेकरून आपल्या बागावरती येणारा रोग आपल्याला समजला पाहिजे आणि त्याचं लवकरात लवकर निदान झालं पाहिजे, जेणेकरून आपला माल वाचला पाहिजे आणि आपल्याला जे काही दोन रुपये येणार आहेत मालाचे ते क्वालिटीचे यावे. त्यासाठी त्यांच्याकडून ह्या सौर त्याच्याकडून ह्या सविस्तर माहितीपत्र आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. खास करून बागायतदाराने हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा जेणेकरून आपल्या बागाची क्वालिटी एक नंबर राहील. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि याच बाग तुम्हाला मी संपूर्ण दाखवतो. बागामध्ये तुम्हाला कळेल की क्वालिटी कशी ठेवायची. चला तर मग
बंद करतो.
राहू दे चालू. कुठल्याही प्रकारचा याच्यावर रोग नाही. येऊ दे मागं.